ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
Rotary Club School for Deaf Dombivli व पर्यावरणवादी सामाजिक संस्था दहागाव शहापूर यांच्या संयुक्त विद्यमानं एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून समाजाला एक नवा पर्यावरणीय संदेश दाखवून दिलाय. पर्यावरणवादी सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रवींद्र गोतरणे तसेच रोटरी क्लबच्या मुख्याध्यापिका अपेक्षा ठाकूर, शुभांगी गायकर, अध्यक्ष समीर कुलकर्णी तसेच पदाधिकारी यांच्या संकल्पनेतून वासिंद विभागातील दहागाव येथील पर्यावरण वन पर्यटन बंधारा येथील घनदाट निसर्गरम्य जंगलामध्ये रोटरी क्लबच्या मूकबधीर विद्यार्थ्यांच्या हस्ते येणाऱ्या पवित्र श्रावण महिन्यातील रक्षाबंधनचं औचित्य साधत नवीन वृक्ष लागवड करून संवर्धन झालेल्या मोठ्या वृक्षांना रक्षाबंधन करत "वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे" या श्लोकाला अनुसरून वृक्ष हे आपले कुटुंबीय सदस्य असून वृक्षतोड, वृक्षचोरी, वनांना लागलेली आग थांबवून त्यांचं आपल्या घरातील सदस्याप्रमाणे संगोपन केलं पाहिजे, असा पर्यावरणीय सामाजिक संदेश देत झाडांना राखी बांधत हा नाविन्यपूर्ण सोहळा उत्साहात संपन्न झाला आहे.